मित्रांनो, आज समाजामध्ये लग्न जमायचं प्रमाण कमी झालेलं आहे, पण एजंटगिरी ही मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे आणि ह्या एजंटांच्या अपेक्षा तर प्रचंड वाढलेल्या आहेत. काही सामाजिक संस्था असतील, काही ट्रस्ट असतील, काही लोक लग्न जमवायचा हा एक धंदा आणि एक लुटारुटोळी तयार झालेली आहे. काही जणांचे प्रामाणिकपणे लग्न जमत असतात, पण काही जणांना फार मोठा पश्चाताप होतो. हाच विषय सांगण्यासाठी मी Sachinrao Yadav सर्वांना मनपूर्वक जय जिजाऊ. मित्रांनो मित्रांनो आमच्या भागामध्ये आज एक नवीन प्रकार आपणाला पाहायला मिळाला आणि त्या एजंटगिरीनं कसं फसवलं आणि एजंटगिरीने फसवल्यानंतर एक सामान्य व्यक्तीचं कसं खच्चीकरण होतं त्याचंच मी तुम्हाला उदाहरण देण्यासाठी माहिती देतो. सांगोला तालुक्यामध्ये महूद एक गाव आहे आणि त्या गावात नागणखोरे इथं एक नागणे एक व्यक्ती आहे आणि त्यांचं नाव आहे भीमराव तुकाराम नागणे. यांना जमीन आहे दहा एकर, त्यांचं घर आहे आणि पेशा यांचा डॉक्टर आहे, जनावरांचे डॉक्टर आहेत. आणि ह्यांना एकूण तीन मुलं आहेत. दोन मुलं जरा अपंग आहेत आणि एक मुलगा जो चांगला आहे त्याचं नाव आहे पंकज भीमराव नागणे व त्यांचं वय आहे बत्तीस वर्षाचा मुलगा आहे. प्रत्येक आईची वडिलाची अपेक्षा असते की आपल्या मुलाचं वयात लग्न व्हावं आणि चांगली मुलगी मिळावं आणि आपला परपंचा चांगला पुढं जावावं आणि समाजात आपल्या गावामध्ये नातेवाईकामध्ये मान सन्मान मिळावा, ही प्रत्येकाची स्वाभाविक एक भावना असते. आणि हे दहा एकर जमीन असून सुद्धा आज मराठा समाजाचे ही नागणे आहेत आणि दहा एकर जमीन असून सुद्धा त्यांच्या मुलाचं लग्न जमत नव्हतं. मग आता त्यांनी एक शेवटचा पर्याय निवडला की आपल्या मुलाचं लग्न काहीतरी करून आपणाला करायचं आहे. त्याच्यासाठी जे एजंट असतात त्या एजंटाच्या माध्यमातून त्यांनी संपर्क साधायचा प्रयत्न केला. मित्रांनो, पहिल्यांदा संपर्क साधला त्यांच्या एक काही किलोमीटर, एक दहा पाच ते सहा किलोमीटर अंतरावर महिम हे गाव आहे आणि त्या व्यक्तीचं नाव आहे पांडुरंग शिवलिंग झाडे. ते महिमचे, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर याच ठिकाणचे आहेत. म्हणजे दोघांच्या घरामध्ये पाच ते सहा किलोमीटरचं अंतर आहे. त्या झाड्यांचा मोबाईल नंबर आहे सत्याहत्तर अठ्ठ्याण्णव छप्पन झिरो एक झिरो दोन. हा व्यक्ती अपंग आहे, म्हणजे पाय फ्रॅक्चर आहे आणि हा एजंटगिरी करतो लग्न जमवायचा. तिथून ह्या भीमराव नागण्यांना फळवणी गाव आहे ती ती एक साधारणपणे महूदपासून एक दहा ते बारा किलोमीटरवर गाव आहे. दत्तात्रय अवताडे हा एक एजंट आहे आणि तो पाणी दाखवतो म्हणून त्याला पानाडी या नावानं बी ओळखला जातो. फळवणी, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर या ठिकाणचा तो व्यक्ती आहे. त्यांचा मोबाईल नंबर आहे त्या एजंटी लग्न जमवणाऱ्या अवताड्याचा शहाण्णव सत्तावन्न ऐंशी सोळा सत्तेचाळीस हा अवताड्यांचा नंबर आहे. त्या अवताड्यानं पुढला एजंट गाठला ते म्हणजे अकलूज या ठिकाणची एक महिला आहे आणि अकलूजमध्ये एक निमंगरी गाव आहे, पण त्या अकलूजमध्येच मोडतं. त्या महिलेचं नाव आहे कल्पना नामदेव गायकवाड आणि ही दोन मोबाईल वापरते मित्रांनो. ते अकलूज, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. तिचा पहिला नंबर आहे बहात्तर एकोणीस अठरा तेरा बेचाळीस. दुसरा नंबर आहे ऐंशी दहा साठ एकोणऐंशी अठ्ठ्याऐंशी. ही कल्पनाचा नंबर आहे. कल्पना ही एक महिला आहे आणि तिचं नाव गायकवाड आहे. तिनं मालन पाताळ पाताळे म्हणून एक महिला आहे, ती आहे खंडाळीची आणि त्या खंडाळीच्या गावची आहे महिला आणि खंडाळी, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. त्या महिलेचाही नंबर देतो मित्रांनो, एजंटीगिरी करणाऱ्या ऐंशी ऐंशी झिरो चार बारा चौसष्ट हे महिलेचा नंबर. मित्रांनो, ह्या महिलेनं काय केलं, मालन पाताळे जी महिला आहे पुण्याची, सॉरी मित्रांनो आता लाईट गेली त्याच्यामुळं लाईट बंद झालेली आहे. आणि ह्या मालन पाताळेने काय केलं की एक पुण्याची म मुलगी आणली, तिचं आधार कार्ड दिलं आणि ते डुप्लिकेट आधार कार्ड होतं, ती नंतर निदर्शनाला आलेलं आहे. तिचं नाव होतं पल्लवी पवार, त्या नावानं तिने आधार कार्ड बनवलेलं होतं आणि हे आधार कार्ड त्यांना पाठवलं. ते म्हणले आम्ही मुलगी बघायला येतो. मग नागणे, भीमराव नागणे खंडाळीला गेले, त्यांच्यासोबत हे पहिला एजंट झाडे, दुसरा एजंट अवताडे आणि ते कल्पना गायकवाड, हे सर्वांनी मेळ केला आणि मालन पाताळे यांच्या घरी ती मुलगी दाखवली. आणि ते मुलगी दाखवल्यानंतर तिचा भाव नाही, तिची आई नाही, तिचा वडील नाही, या असल्यातलीच ती बी मुलगी असू शकते मित्रांनो. मग ते तर बघितल्यानंतर त्या मुलीला पसंत केलं. पसंत केल्यानंतर त्या मुलीने एक इच्छा प्रकट केली की मला तुमचं घर बघायचं आहे.
मग घर बघायचं आहे म्हणल्यानंतर आता मुलीची मुलीनं नव नवरदेवाला पसंत केला आहे आणि नवरदेवाचं वय वर्ष बत्तीस आहे आणि त्या नवरदेवाच्या आईची वडिलाची काय अपेक्षा असणार. ठीक आहे म्हणले. ते मुलगी महूद नागणखोर येथे नागणे वस्तीवरती मुलगी आली एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी. ती मला तिनं इच्छा इच्छा केली, मला तुमची जमीन बघायची आहे, मला तुमचं घर बघायचं आहे, काय मला आता हे तर लग्न करायचं म्हणल्यानंतर आता आधुनिक महाराष्ट्रामध्ये मुलींच्या विचाराला सर्वांनी होकारच द्यायला लागलेत मित्रांनो. मुलगी आली एक तारखेला, दोन तारखे तिला पसंत झालं, तिनं मला घर पसंत आहे म्हणले. घर पसंत आहे म्हणल्यानंतर लग्न करायचं आहे इच्छाच केली. आणि आता एक तारखेला हा शुक्रवार होता, दोन ऑगस्टला शनिवार होता आणि तीन ऑगस्टला रविवार होता. मग आता दुसऱ्या दिवशी तर काय लग्न लगे आपण जमवू श करू शकत नाही, तर कारण का शनिवारचं लग्न आपल्या भागामध्ये करत नाहीत. मग ते लग्न रविवारी गेलं तीन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी. मित्रांनो लग्न झालं, त्या लग्नामध्ये त्या मुलीला कपडे आणले, ते म्हणजे त्या नव घरच्यांनी खर्च केला. खर्च केल्यानंतर तिला एकूण चार तोळं सोनं अंगावरती घातलं. ही त्याच्यानंतर लग्न झाल्यानंतर चार तारखेला मित्रांनो हा अवताडे नावाचा व्यक्ती आहे, दत्तात्रय अवताडे पानाडी फळवणीचा, ह्या व्यक्तीला बँक ऑफ महाराष्ट्राचा भीमराव नागणे या व्यक्तीने एक लाख दहा हजाराचा चेक दिला. चेक दिला आणि त्यांचा विषय तिथं संपला, ते गेले. मग आता ह्या मुलीनं सुखाचा समाधानाचा ह्या मुलाबरोबर परपंच करायचा असं काय ठरवलं आणि तिनं सत्यनारायण केला, तिनं सोळावी केली, तिनं देवदेव केलं, काय त्याच्या संगट कुठं फिरली जरा काय, आणि पुऱ्या घराचा आरसाटा ओळखला आणि आरसाटा ओळखला आणि बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीस या दिवशी त्या मुलीनं काय केलं, सायंकाळी बाथरूमला जाते, साडेसात ते पावणे आठच्या दरम्यान बाथरूमला जाते, दरवाजा जोरात वाजवला. दरवाजा जोरात वाजवल्यानंतर त्यांना घरातल्यांना काय वाटलं, आता टॉय बाथरूमला गेल्यानंतर कोण विचार करतं मित्रांनो, कोणच विचार करत नाही ना. ते मुलगी वीस ते पंचवीस मिनिटं आली नाही त्या बाथरूममधून बाहेर, म्हणून ते घरातले शोधा गेले. शोधल्यानंतर बाथरूम मोकळं निघलं, तवर ह्या वीस ते पंचवीस मिनिटामध्ये त्या मुलीनं गाडी घेऊन फरार झाली, पळून गेली. त्या मुलीनं काय केलं जाताना जो डाक भीमराव नागणेंचा मुलगा आहे पंकज, तिचा झालेला नवरा, ह्यांनी एक अठ्ठावीस हजाराचा मोबाईल तिला भेट दिला लगीन झाल्यानंतर आणि घरातले दोन हजार रुपये घेऊन कपडे घेऊन ती मुलगी म्हणजे अंगावचे कपडे घेऊन पळून गेली. गेल्यानंतर भीमराव नागणे बाहेर होते, त्यांनी घरच्यांनी त्यांच्याशी संपर्क साधला आणि अशी अशी मुलगी नाही, ते धावत पळत आले मित्रांनो. तर मुलीला त्या एजंटला झाड्यांना, आवताड्यांना, कल्पना गायकवाड आणि मालम पाताड्यांना फोन केला. फोन केला, ती म्हणली अजून काय आमच्याकडे आली नाही, आम्ही तुम्हाला कळवतो, तुम्ही घाबरू नका. जरा धीर देण्याचं काम केलं आणि धीर देण्याचं काम केल्यानंतर परत त्यांचा एक दोन दिवसांनी फोन आला. त्या मालन पाताळे खंडाळी, तालुका माळशिरस या ठिकाणी फोन आला की मुलगी माहेरी गेलेली आहे, तुम्ही काळजी करू नका, एक दोन चार दिवसांना आम्ही तुमची मुलगी पाठवून देतो. मित्रांनो, दोन चार दिवस तिनं असं धीर दिला. अशी कुठं प्रथा असते का कुणालाही न सांगायचं आणि पळून जायचं? असला कुठं उमरा आजपर्यंत पाहिला का? तिनं बाप दाखवला नाही, तिनं आई दाखवली नाही, तिनं भाव भाव दाखवला नाही आणि कुणच्या माहेरी गेली. ते झाले पाच ते सहा दिवस झाल्यानंतर त्या महिलेला अजून फोन केला. फोन केल्यानंतर मालन पाताळेने सांगितलं की तिची आजी वारले आणि आता आजी वारल्यामुळं ती मुलगी आपल्याकडं एक तेरा दिवस झाल्यानंतर येईल. आता ह्या मुलीला बाप ह्यांनी बघितला नाही, आई बघितली नाही, भाव बघितला नाही, आता आजीच मरली, तिचा आता तेरावा घालायचा आहे. मग तेरावा घातल्या आता ह्यांना पाहुणे येते म्हणले ते फोन करून सांगायचं ना, ह्या मुलीची तुमच्या न सुनेची आजी वारली, तुम्ही या, अशी सिस्टम नाही. त्यांनी पळवाट काढलेली आहे मित्रांनो. हे समजा मालन पाताळे, कल्पना गायकवाड, दत्तात्रय अवताडे आणि पांडुरंग झा झाडे ह्यांच्याच खेळले त्या. तेरा दिवस झाल्यानंतर यांनी संपर्क भीमराव नागणे करतच होते आणि ह्यांनी एका ठिकाणी समधीजण गेले, कुठं खंडाळी या ठिकाणी गेली मालन पाताळाच्या घरी आणि सांगितलं असं असं झालंय, काय करायचं, मुलगी येईना. मालन पाताळेने धीर दिला, अजून बी धीरच देते ती, तुम्ही काळजी करू नका, तुमची मुलगी सुखरूप आम्ही पोच करतो. आता कालची एखादच माझ्या अंदाजानं एकोणीस ऑगस्टला झाली. एकोणीस ऑगस्टला मा मालन पाताळे भीमराव नागणेंच्या घरी आली. का तर त्यांच्या महिलांना धीर दिला, घाबरू नका, कुठं सुद्धा जात नाही, आपण एक आहे, अशी भावनिक वातावरण केलं आणि निघून गेले.
आता इथं कुणी कुणी किती पैसे घेतलेत ते सांगायचं. दत्तात्रय अवताडे यांनी एक लाख दहा हजाराचा चेक घेतलाय. मालन गायकवाड यांनी ऐंशी हजार घेतलेत आणि मालन पाताळ कल्पना गायकवाड यांनी ऐंशी हजार घेतलेत. परत मालन पाताळाने एक वीस हजार घेतलेत आणि पांडुरंग झाड झाडेनी पंचवीस हजार रुपये घेतले. हे पैसे झाले कुणीकड? पंचवीस, एक लाख दहा हजार, एक पस्तीस झाले. मालनचे प-, कल्पना गायकवाडचे पैसे ऐंशी हजार की झाले, एक पस्तीस आणि ते एक प-, दोन पंधरा झाले आणि मालनने वीस हजार रुपये घेतले. किती झाले? जवळजवळ एजंटगिरी करणाराला अडीच लाख रुपये त्यांनी दिले. त्या मुलीनं चार तोळं सोनं पळवून गेले, अठ्ठावीस हजाराचा घरातले एक दोन हजार रुपये घेऊन गेले सोन्याचे पैसे. आज ह्या भागात मध्ये महत्त्वाचा प्रश्न काय असतो की आपणाला आधार देण्यासाठी त्या भावकी असेल, त्यांचे पाहुणे असतील. आता ह्या मुलाचं कुठं खच्चीकरण झालं? ह्या मुलाच्या डोक्यावरती अक्षदा पडलेले आहेत. तो मुलगा बाटला, पहिलं लग्न झालं, आता दुसरी मुलगी त्याला त्याच्या नशिबाने मिळो मिळेल कशी मिळेल हे सांगता येत नाही, पण त्याचं लग्न दुसरं झालेलं आहे. एक त्यानुसार तो बाटला, आपल्या भाषेत मराठा समाजामध्ये त्याला बाटला म्हणतात. तो कलंक लागला त्या मुलाला. त्यांना त्या मुलीचा परिचय गेला का नाही आपणाला माहित नाही, त्यालाच माहिती असेल मित्रांनो. त्याला केवढी मोठी त्याच्या आयुष्यात ठोस लागून गेली. सात ते आठ लाख रुपयाला ह्या नागणे भीमराव नागण्याला टोपी घालून ही मुलगी पळून गेली. गोरगरीब कष्ट करून सामान्य लोक असतात, शेती किती पिकते ही तुम्हाला माहिती आहे मित्रांनो. दुसरी गोष्ट, ह्या व्यक्तीनं पोलीस स्टेशनला बी संपर्क साधला, कारण का ह्या ज्या मोठ्या टोळ्या झाल्यात पोलीस सुद्धा वैतागतात, पोलीस ह्या, ह्या लक्ष देत नाहीत, केस सुद्धा नोंदवून घेत नाही. भीमराव नागण्यांना मी एक सल्ला सांगू शकतो, मी नागणे तुमचे सर्व पैसे मिळतील, तुम्ही घाबरू नका, ह्या मूर्ख लोकांच्या नादी लागू नका. सर्वप्रथम तुम्ही आज बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये जावा, त्या अवताड्याला एक लाख दहा हजाराचा चेक दिला, त्याचं स्टेटमेंट घ्या. त्या मुलीला जे तुम्ही सोनं घातलेलं आहे त्या सोनाराकडे जावा, चार तोळ्याचं तुम्ही जे सोनं घातलंय त्याचं जी एस टीचं बिल घ्या. तिथून पंकज भीमराव नागणे या नावाने एक मोबाईल खरेदी केला अठ्ठावीस हजाराचा, त्याची पावती ई एम I number घ्या. आणि ह्यांना कोणत्या थ्रू तुम्ही ऐंशी हजार, वीस हजार, पंचवीस हजार जे दिलेत हे कोणाकडे घेतले, कसे घेतले त्याचे डिटेल घ्या आणि हे घटनाक्रम सांगा, ऑनलाईन केस दाखल करा. शंभर टक्के तुम्हाला ह्यातनं न्याय मिळणार. मित्रांनो, समाजात असे अनेक आहेत की त्यांची लाज जाते, आबरू जाते, शेवट ढुंगणाला चिमटा घेऊन गप असतात. आपल्या मुलाचं येणारी भविष्यामध्ये मुलगी असेल तिला माहिती होईल, पाहुण्या रावळ्या ढ्याड्या होईल, म्हणून ही लोक असे बाहेर येत नसतात. सात आठ लाखाला तुमच्या कष्टाच्या पैशाला, घामाच्या पैशाला ठोस लागते. म्हणून तुम्ही घाबरू नका, तुम्ही समोर या आणि पोलीस कंप्लेंट करा. हे पुरावे घेऊन जावा, पोलीस कंप्लेंट करा, ह्या सर्वांचे मोबाईल नंबर द्या, त्याच्यामध्ये नावं पत्ते टाका. पोलीस हे प्रामाणिकपणे जर सबूत तुमचा असेल तर तुम्हाला नक्की मदत करतात. आणि येणाऱ्या काळामध्ये अशीच मराठा समाजामध्ये प्रत्येक गावात सहा सात मुलं आज वेटिंगला आहेत, त्यांची लग्न जमत नाहीत, त्यांच्या आईवडिलांची हेच भावना आहे लग्न व्हावी म्हणून वाटेल त्या थराला ते जाण्याची इच्छा बाळगतात. त्याच्यातली एक इच्छा म्हणजे एजंटगिरी शोधणे आणि पैशाला आपणाला टोपी घालून हे एजंटगिरी जातात. ही मुलगी बोगस होते मित्रांनो. असे अनेक प्रकरण घडतात. आणि या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून महाराष्ट्रभर आणि महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा हा व्हिडिओ नक्की जाईल मित्रांनो. अशा फसवणूक झालेल्या मुलांनी, कुटुंबाने माझ्याशी संपर्क साधा मित्रांनो. मी तुमच्या व्यथा समोर मांडतो. आणि ह्या पांडुरंग झाडे असेल, दत्तात्रय अवताडे असेल, कल्पना गायकवाड असेल, मालन पाताळ असेल, या असल्या एजंटगिरींचा कुठंतरी बुरका फाडला पाहिजे टारा टारा, आणि या समाजात त्यांचं पितळ उघडं पडलं पाहिजे. मी ह्या नागणे परिवार कुटुंबांना, भीमराव नागण्यांना एवढं सांगतो, ह्यांना शंभर टक्के जेल होणार आणि तुमचे पैसे मिळणार ही तुम्ही अपेक्षा बाळगा आणि तुमच्या कामाला तुम्ही लागा. असे अनेक मराठा समाजाचे लोकांची फसवणूक होते, ही कुठंतरी थांबली पाहिजे आहे. जर तुमच्या भागामध्ये कुणाची अशी फसवणूक झाली असेल मित्रांनो, एक छोटासा भाव म्हणून माझ्याशी संपर्क साधा. मी तुम्हाला महाराष्ट्रभर व्हिडिओच्या माध्यमातून नेऊन नेण्याचा प्रयत्न करेन. आजचा विषय इथंच थांबवतो. सर्वांना मनपूर्वक जय जिजाऊ.